नमस्कार, आज आपण बघणार आहोत स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त जबरदस्त भाषण. स्वामी विवेकानंद म्हणजे केवळ एक नाव नाही. स्वामी विवेकानंद म्हणजे एक विचार, एक ज्वाला, एक चेतना आणि भारताच्या आत्म्याचा बुलंद आवाज. ज्या काळात भारत गुलामगिरीच्या अंधारात बुडाला होता, आत्मविश्वास हरवलेला होता, स्वतःच्या संस्कृतीकडे न्यूनगंडाने पाहत होता, त्या काळात ज्यांनी उभे राहून संपूर्ण जगाला सांगितले, मला माझ्या भारताचा अभिमान आहे, ते म्हणजे स्वामी विवेकानंद. आजच्या युवा पिढीला दिशा देणारा, आत्मसन्मान शिकवणारा, कर्म, शौर्य, धैर्य आणि अध्यात्म यांची सांगड घालणारा विचार म्हणजे स्वामी विवेकानंदांचा विचार. स्वामी विवेकानंद यांचा जन्म बारा जानेवारी अठराशे त्रेसष्ट रोजी कोलकाता येथे झाला. त्यांचे मूळ नाव नरेंद्रनाथ दत्त. लहानपणापासूनच नरेंद्रनाथ अतिशय बुद्धिमान, जिज्ञासू, निर्भय आणि तर्कशुद्ध विचार करणारे होते. त्यांचे वडील विश्वनाथ दत्त हे कायदेपंडित होते, तर आई भुवनेश्वरी देवी या धार्मिक, संस्कारक्षम आणि कर्तव्यनिष्ठ होत्या. आईकडून त्यांना संस्कार, श्रद्धा, करुणा हे मिळाले होते, तर वडिलांकडून तर्कशक्ती, निर्भयता आणि स्पष्ट विचार करण्याची सवय लागली. बालपणीच नरेंद्रनाथ अनेक प्रश्न विचारायचे. देव आहे का? देव दिसतो का? देवाला अनुभवता येते का? हे प्रश्न त्यांच्या मनात घोंगावत असत. अंधश्रद्धा स्वीकारण्यापेक्षा ते अनुभवावर विश्वास ठेवत. युवावस्थेत नरेंद्रनाथ ब्रह्म समाजाशी जोडले गेले. समाज सुधारणेची तळमळ त्यांच्या मनात होती, पण त्यांच्या आत्म्याला समाधान देणारे उत्तर त्यांना मिळत नव्हते. अखेर ते श्रीरामकृष्ण परमहंस यांच्याकडे गेले. पहिल्याच भेटीत नरेंद्रनाथांनी थेट प्रश्न विचारला, तुम्ही देव पाहिला आहे का? आणि रामकृष्ण परमहंसांनी दिलेले उत्तर इतिहास घडवणारे ठरले. हो, मी देव पाहिला आहे, जसा मी तुला पाहतो तसाच. ते एका वाक्याने नरेंद्रनाथांच्या आयुष्याला कलाटणी मिळाली. रामकृष्ण परमहंस हेच त्यांचे गुरु बनले. गुरु शिष्य नात्यातून नरेंद्रनाथ हे स्वामी विवेकानंद झाले. रामकृष्ण परमहंसांच्या देहवासानंतर विवेकानंदांनी संन्यास स्वीकारला. त्यांनी भारतभर पद पदयात्रा केली. हिमालयापासून ते कन्याकुमारीपर्यंत, राजवाड्यांपासून ते झोपड्यांपर्यंत आणि श्रीमंतांपासून गरिबांपर्यंत त्यांनी भारत पाहिला. त्या प्रवासात त्यांना भारताचे वैभवही दिसले आणि दारिद्र्यही दिसले. लोकांची श्रद्धा दिसली, पण अज्ञानही दिसले.
तेव्हा त्यांच्या मनात एक ठाम विचार रुजला, भारताला फक्त अध्यात्म नव्हे तर आत्मविश्वास हवा आहे, फक्त पूजा नव्हे तर पुरुषार्थ हवा आहे, फक्त श्रद्धा नव्हे तर शिक्षण, सेवा आणि संघटन हवे आहे. अठराशे त्र्याण्णव साली शिकागो येथे झालेल्या जागतिक धर्म परिषदेत स्वामी विवेकानंदांनी भारताचे प्रतिनिधित्व केले. त्या सभेतील त्यांचे पहिले शब्द होते, My brothers and sisters of America. हे ऐकताच संपूर्ण सभागृह उभे राहून टाळ्यांचा कडकडाट करू लागले. त्या एका संबोधनाने भारताला जागतिक व्यासपीठावर मान मिळवून दिला. विवेकानंदांनी हिंदू धर्म म्हणजे अंधश्रद्धा नसून तो सहिष्णुता, सर्वधर्म समभाव आणि मानवतेचा धर्म आहे हे जगाला दाखवून दिले. त्यांनी सांगितले की सर्व धर्म सत्याकडे नेणारे वेगवेगळे मार्ग आहेत. त्यांचे विचार इतके प्रभावी होते की पाश्चात्य जग भारताकडे नव्या दृष्टीने पाहू लागले. शिकागोच्या भाषणानंतर स्वामी विवेकानंद जगप्रसिद्ध झाले. पण प्रसिद्धी, सन्मान, वैभव यामध्ये ते रमले नाहीत. ते पुन्हा भारतात आले, कारण त्यांचे हृदय भारतातील सामान्य माणसांसाठी धडधडत होते. त्यांनी रामकृष्ण मिशनची स्थापना केली. या मिशनचा उद्देश होता आत्मनो मोक्षार्थ जगद्धितायच, म्हणजे स्वतःच्या आत्मोद्धाराबरोबरच जगाच्या कल्याणासाठी कार्य करणे. शिक्षण, आरोग्य, सेवा, आपत्ती निवारण, समाजसुधारणा या सर्व क्षेत्रात रामकृष्ण मिशनने कार्य सुरू केले. स्वामी स्वामी विवेकानंदांचे विचार आजच्या युवा पिढीसाठी अमूल्य ठेवा आहेत. त्यांनी तरुणांना नेहमी सांगितले, उठा, जागे व्हा आणि ध्येय प्राप्त होईपर्यंत थांबू नका. हे केवळ वाक्य नाही तर जीवन जगण्याची पद्धत आहे. ते म्हणत की मला मला शंभर दुर्बल लोक नकोत, मला थोडेसे बलवान चरित्रवान युवक हवेत जे संपूर्ण जग हलवू शकतील. त्यांचा युवकांवर प्रचंड विश्वास होता, कारण युवकांमध्ये ऊर्जा असते, बदल घडवण्याची ताकद असते. विवेकानंदांनी शिक्षणाबद्दल क्रांतिकारी विचार मांडले. ते म्हणत, शिक्षण म्हणजे केवळ माहिती गोळा करणे नाही तर माणसातील सुप्त शक्ती जागृत करणे होय. आजच्या परीक्षाभूम परीक्षाभिमुख शिक्षण पद्धतीत हा विचार अधिकच महत्त्वाचा ठरतो. त्यांनी आत्मविश्वासाला सर्वात मोठी शक्ती मानली आहे. तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवा, देवावर नंतर ठेवा, असे निर्भीडपणे सांगणारा हा संन्यासी होता.
स्वामी विवेकानंद कर्मयोगाचे महान प्रवर्तक होते. ते म्हणत, काम करा पण आसक्ती ठेवू नका. काम म्हणजेच उपासना आहे. ही भावना त्यांनी समाजात रुजवली. समाजसेवा म्हणजे दान नाही तर कर्तव्य आहे हे त्यांनी शिकवले. गरीब, शोषित, दुर्बल यांच्यात देव पाहण्याची दृष्टी त्यांनी दिली. दरिद्र नारायण सेवा ही संकल्पना त्यांनी मांडली. आजच्या युवकांनी स्वामी विवेकानंदांकडून काय शिकावे? तर सर्वप्रथम आत्मविश्वास. स्वतःला कमी लेखणे, न्यूनगंड बाळगणे हा सर्वात मोठा शत्रू आहे. दुसरे म्हणजे चारित्र्य. विवेकानंद म्हणत, चारित्र्यवान माणूसच समाज घडवतो. आणि तिसरे म्हणजे ध्येयवाद. आयुष्यात मोठे ध्येय ठेवा, त्यासाठी कष्ट करा, अपयश आले तरी खचू नका. आणि चौथे म्हणजे देशप्रेम. विवेकानंदांचे देशप्रेम आक्रमक नव्हते, तर ते सेवाभावातून आलेले होते. स्वामी विवेकानंदांचे आयुष्य फार मोठे नव्हतं, अवघ्या एकोणचाळीस वर्षाचे आयुष्य. पण त्या आयुष्यात त्यांनी जे विचार दिले ते शतकानुशतके मानवतेला मार्गदर्शन करत राहतील. आज भारत तरुण देश आहे. या तरुणाईने जर विवेकानंदांचे विचार आत्मसात केले तर भारताला महासत्ता होण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही. आज गरज आहे ती केवळ विवेकानंदांची जयंती साजरी करण्याची नाही, तर त्यांच्या विचारांची जयंती आपल्या मनात साजरी करण्याची. त्यांच्या प्रतिमेला हार घालण्यापेक्षा त्यांच्या विचारांना आपल्या कृतीत उतरवण्याची. कारण स्वामी विवेकानंद हे भूतकाळातले नाही, तर ते भविष्य घडवणारे आहेत. शेवटी एवढेच सांगावेसे वाटते, जर आयुष्यात कधीही दिशाहीन वाटले, अपयश आले, आत्मविश्वास ढळला, तर स्वामी विवेकानंदांचे शब्द आठवा की तुम्ही अनंत शक्तीचे भांडार आहात. त्या शक्तीला ओळखा, जागे करा आणि स्वतःसह समाज, राष्ट्र आणि जग बदलण्याचे कार्य करा. हाच स्वामी स्वामी विवेकानंदांना खरा अभिवादन आहे. धन्यवाद.